आज आपण दप्तर मुक्त शनिवारांतर्गत संख्याज्ञान हा उपक्रम घेणार आहोत. आता बघा, यासाठी आपण काही संख्या कार्ड वापरली आहेत आणि तुमच्या पुढे टेबलवर काही संख्या दिलेल्या आहेत, संख्या कार्ड आहेत बघा, पण ती मी झाकून ठेवलेली आहेत. ती तुम्ही उघडायची आणि त्यामध्ये कुठल्या संख्या आहेत त्या तुम्ही ओळखून दाखवायच्या आहेत. दाखवा ना ओळखून. बघा, तुम्ही आता एकेकाने करून मला त्या ओळखून दाखवायच्या आहेत. राहुल, घे बरं.
9630.
हां, दुसरी घे.
1102.
छान. पुढची घे.
41205.
छान. सगळ्या संख्या बरोबर सांगितल्या आहेत त्यांनी. प्रणित, तू घे आता.
48972.
दाखव आम्हाला. ओके, बरोबर आहे. पुढची घे.
6890.
पुढची घे.
84502.
चुकलंय, नीट बघ बरं तू.
8452.
ओके, ठीक आहे. पुढचं घे. ऋषी, चल तुझा नंबर आता.
42135.
बरोबर आहे. ओके, चला पुढची संख्या घे.
54712.
पुढची संख्या घे.
59436.
छान. पुढे घे. पियुष, घे ना, तुझा नंबर आहे आता.
68954.
छान. पुढचा नंबर. बरोबर,
7410.
बरोबर ओळखली आहे.
4752.
तो सांगत असताना तुम्ही सुद्धा पाहायचे हा, बरोबर आहे की नाही?
35000.
नीट बघ.
3567.
चुकलंय चुकलंय, नीट बघ बरं, दाखव मला. तू बघ. 35067.
35067.
पुढचं.
3054.
बरोबर.
9658.
छान. काही संख्या तुम्ही एक दोन मुलांनी चुकवलेल्या आहेत, पण त्या तुमच्या आता लक्षात आल्या, बरोबर? अशा पद्धतीने संख्या ज्ञान म्हणजे संख्या ओळखण्याचा आपल्याला सराव करायचा आहे.